हाय सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवीन अशा व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग स्पेशल आहे. तुम्हाला गेल्यानंतरनंच आता मी ते ते शूट काढल्यानंतर त्यामध्ये ॲड करते, तर तुम्ही पहा. तर आम्ही चाललो आहे आता गाडीवरती आणि स्पेशल आहे आणि कुठे चाललो आहे काय नाही ते तुम्ही नंतरनंच पहा. तर होय हो, चला की चला की आहो. किती बी केलं तर ह्यांनी तर काय बाहेर निघतच नाहीत. तर बघा इकडलं मस्त असं वातावरण छान. आता बघा सहा वाजलेत आता, तर बघू शकता तुम्ही वातावरण वगैरे कसं आहे. या की आहो यायला लागलेत. तर चला मी त्या ते ब्लॉग त्यामध्ये ॲड करते आणि ब्लॉग कंटिन्यू पहा आणि ब्लॉग कसा वाटतं ते कमेंट करून सांगा. आणि चला की आहो. आणि सर्वांना सर्वप्रथम माझ्या लक्षात होतं तर सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. बघा चाललोय आता मस्त असं मला रोडवरती जावं लागते काही की, तर पहा आणि चाललोय आता.
तिकडे कॅमेऱ्यात बघत जा, तिकडे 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 कॅमेऱ्यात.
हां बरं <laughs> पाहते. श्रावण महिन्यातील पहिला सण साजरा केला जातो तो म्हणजे नागपंचमी. श्रावण महिन्यातील पहिला महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. कालिया नागाचा प्रभाव करून यमुना नदी पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले तो दिवस म्हणजे श्रवण शुद्धी पंचमी, यालाच म्हणतात नागपंचमी. या पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या सणाच्या आपणास मंगलमय आणि माझ्याकडून नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तुम्हाला म्हणलं होतं ना आज काहीतरी स्पेशल आहे, तर आज आम्ही माझ्या मनामध्ये आलो तर श्री महालक्ष्मी देवीच्या म्हणजे यवतमध्ये आम्ही दर्शनासाठी आलेलो होतो. तर आज शुक्रवार होता, बाजार पण घ्यावं म्हणून आणि त्यानंतर म्हणून श्री महालक्ष्मीचं दर्शन पण होईन आणि महालक्ष्मीची स्थापना पण आहे. आणि आता चालू दसरा येणार आहे पुढच्या महिन्यात, त्यामुळे जोरदार तयारी चालू आहे आता सध्या तरी तिथे. आणि बघू शकता तुम्ही, पाहिलं नस पाहिलं असेल तर कमेंट करून सांगा. बघा मस्त असं मला तर आहे ना तिथून बाहेर उठून यावं सुद्धा सुद्धा वाटत नव्हतं, इतकं म्हणजे डोळ्यासमोर इतकं दृश्य इतकं भारी. आणि नाग वगैरे न देवीच्या कपाळावरती खूप छान नाग काढला होता. मला तर खूप म्हणजे देवीचं म्हणजे दृश्य आहे ना डोळ्यासमोर अजूनही जात नाही, इतकं छान वाटत होतं ना. आणि मग ब मंदिराबाहेरचा परिसर वगैरे खूप सुंदर होता आणि स्वच्छता वगैरे खूप छान ठेवली होती म्हणजे. आणि मंदिर पण खूप छान आहे. आणि तुम्ही पाहिलं का नाही ते कमेंट करून सांगा, का हाच व्हिडिओ पाहताय ते, आणि व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. तर तिथं म्हणजे श्रीमहा आणि कौल वगैरे पण लावतात बरं का. म्हणजे आम्ही एक वेळेस दर्शनासाठी महागल पण महागटल्या वेळेस मी व्हिडिओ वगैरे घेतला नव्हता, तर आता सध्या म्हणजे हा व्हिडिओ घेते मी. आणि दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानं त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता म नागाची फडे वगैरे कशी काढलेली आहे. म्हणजे अगोदर नव्हती पण आता ते हे केले न नागपंचमी असल्यामुळे. तर पाहू शकता तुम्ही. तर इतकं सुंदरमय म्हणजे इतकं वातावरण आ तिथं गेल्यानंतर ना म्हणजे असं <laughs> यावंसुद्धा मंदिरातून बाहेर वाटत नव्हतं, इतकं सुंदर वातावरण वगैरे. देवाच्या ठिकाणी गेल्यानंतर ना वापस येऊच वाटत नाही, पण इतकं सुंदर असं वातावरण असल्यामुळे थोडे वेळ तर का होईना बसलो आम्ही. बसलो म्हणजे दारामध्ये थोडे वेळ उभारून वगैरे हे केलं आणि गाणे वगैरे तिथं वाजत होते ना, त्यामुळे मी आवाज मात्र म्यूट टाकलेला आहे. त्यामुळे आवाज म्यूट टाकला आहे मी, कारण तिथं साऊंडने गाणे वगैरे लावली होती. आणि जास्त करून आता दसरा दसरा येतो आहे ना, त्यामुळे आता सध्या द दि जोरदार तयारी चालली. बघा वाताव म्हणजे मस्तपैकी मंदिर वगैरे कसं सजावट वगैरे आत्ताच चालू केली आणि बघू शकता तुम्ही इतकं भारी, मला तर खूप भारी वाटत होतं. तुम्ही पण कधी आला नसाल तर दर्शन घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि चला आता व्हिडिओ व्हिडिओ कसा वाटला आणि काहीतरी स्पेशल म्हणलं होतं तर हे आज भेटा स्पेशल, तर रोज रोज घरचेच व्हिडिओ, त्यामुळे स्पेशल हा व्हिडिओ होता. आणि चला आता सबस्क्राईब करा.